नमस्ते. कांबी हायस्कूल कांबी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. इयत्ता सातवी, विषय मराठी. मी sachin shinde sir पुन्हा एकदा आपणा सर्वांचं स्वागत करतो. द्वितीय सत्रातील पहिला पाठ अकरावा बाली बेट याचा आपण प्रकट वाचन मागील दोन काही तासाला बघितलेला आहे. त्यानंतर या ठिकाणचे काही कठीण शब्द तुम्हाला लिहायला सांगितले होते, ते तुम्ही लिहून काढले असतील. तर या ठिकाणी बाली बेट हे प्रसिद्ध विनोदी लेखक व नाटककार पु ल देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांचं प्रवास वर्णनामधला हा काही भाग आपल्याला या ठिकाणी अभ्यासासाठी दिलेला आहे. तर आज आपण त्याचं स्पष्टीकरण या ठिकाणी पाहणार आहोत. पान नंबर एकोणपन्नासवरती धडा नंबर अकरावा बाली बेट, द्वितीय सत्रातला पहिला धडा बाली बेट. याचे लेखक आहेत पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. एकोणीसशे एकोणीस ते दोन हजार या कालावधीमध्ये त्यांचा आयुष्याचा कालखंड आहे आणि या कालखंडामध्ये आपल्याला हा खदखदून हसवणारं अनेक विनोदी लेखन त्यांनी केलेलं आहे. अगदी सहजपणे कुठल्याही गोष्टीमध्ये विनोद कसा शोधायचा असं जर म्हटलं तर आपल्या सर्वांना पु ल यांचं नाव सहजपणे आठवतं. बटाट्याची चाळ, गोळाबेरीज, नसती उठाठेव, असामी असामी ही त्यांची विनोदी पुस्तके खूप प्रसिद्ध आहेत. अंमलदार भाग्यवान, तुझ्या आहे तुझं पाशी, सुंदर मी होणार, ती फुलराणी ही नाटकं त्यांची प्रसिद्ध आहेत. व्यक्ती आणि वल्ली व्यक्तिचित्रण आणि अपूर्वाई आणि पूर्वरंग ही प्रवासवर्णने प्रसिद्ध आहेत आणि या प्रवासवर्णनामधला प्रस्तुत पाठ आपल्याला या ठिकाणी अभ्यासासाठी दिलेला आहे. या प्रस्तुत पाठामध्ये लेखकांनी इंडोनेशियामधील बाली बेट व तेथील निसर्गसृष्टी यांचं नयनरम्य वर्णन या पाठामध्ये केलेलं आहे. नव्हे नव्हे ते आपल्याला या इंडोनेशियामधल्या बाली बेटावरच घेऊन गेलेत आणि आपण स्वतः आपल्यासमोर अनुभवतोय असा भास या ठिकाणी हा पाठ पाहत असताना आपल्याला नक्कीच होईल. या ठिकाणी इंडोनेशिया हा भारताच्या दक्षिणेकडे असलेला बेटांचा एक समूह आहे. इंडोनेशिया हा समुद्रात रत्नजडित कंठा फेकून द्यावा तसा एक पाचूच्या बेटांचा पुंजका आहे. पण बाली मात्र ह्या कंठ्यातील कंठमणी.
आता बेट म्हणजे चारी बाजूंनी समुद्र असलेला, समुद्राचं पाणी असलेला जो भूभाग आहे त्याला बेट असं म्हणतात. आणि असे अनेक बेटं मिळून हा इंडोनेशिया हा देश तयार झालेला आहे. भारताच्या दक्षिणेकडे असलेला हा बेटांचा समूह. या ठिकाणी इंडोनेशियाला हा समुद्रातील रत्नजडित कंठा फेकून द्यावा असा एक पाचूच्या बेटांचा पुंजका आहे. आता रत्नजडित म्हणजे रत्नांनी जडवलेला, तयार केलेला असा. मग तसा एक पाचूच्या बेटांचा पुंजका. पाचू म्हणजे हे एक रत्न आहे आणि हे हिरव्या रंगाचं रत्न आहे, त्याला पाचू असं म्हणतात. आणि या बेटांना पु ल देशपांडे यांनी पाचूंची मौल्यवान रत्नाची उपमा दिलेली आहे. पण बाली मात्र या कंठ्यातील कंठमणी आहे आणि या सर्व बेटांमध्ये बाली बेट हे त्याचा कंठमणी आहे. आता कंठा, रत्नजडित कंठा म्हणजे गळ्यातील सोन्या मोत्यांचा किंवा मौल्यवान वस्तूंचा तयार केलेला हार. आणि या हारामधलं सगळ्यात मोठं जे मध्यम ठिकाणी तयार केलेलं आकर्षक असं जे रत्न आहे त्याला कंठमणी असं म्हणतात. आणि या बाली बेटाला या पेच ब बेटांच्या पुंजक्यातला कंठमणी असा उद्देश या ठिकाणी पु ल करतात. इंडोनेशियातल्या बेटांच्या समूहात बाली बेट एखाद्या ठिपक्यासारखेच आपल्या गोव्यावेढे आणि गोव्यासारखेच आहे. आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्राच्या जवळ असलेलं गोवा हे जे राज्य आहे हे अगदी छोटं आहे, अगदी ठिपक्यासारखं आहे नकाशावरती. परंतु गोवा म्हटलं की सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदाचे भाव उमटतात. तसंच या ठिकाणी इंडोनेशियामध्ये बाली बेट हे आपल्या गोव्यासारखंच आहे. आपल्या नृत्य, गायन, शिल्प, चित्र अशा विविध ललित कलांचा रंगीबेरंगी गोफ विणणारं या बेटात भारतीय संस्कृतीचे केवळ अवशेष आहेत असे म्हणणे हा या बेटांचा अपमान आहे. लक्षमोती उधळून मातीत चूर होऊन जावं आणि एखादा मोती कुठेतरी दूर पडून तसाच अभंग राहावा असं हे बाली बेट आहे. तर या ठिकाणी या इंडोनेशियामधल्या या बेटांवरती नृत्य, गायन, शिल्प, चित्र अशा विविध ललित कला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. यांचा रंगीबेरंगी गोफ विणल्यासारखा भास या ठिकाणी होतो. या बेटामध्ये भारतीय संस्कृतीचे केवळ अवशेष आहेत असं नाही. या ठिकाणी या इंडोनेशियामध्ये जर तुम्ही गेलात तर या ठिकाणी आपल्याला बराचसा भारतीय संस्कृतीचा प्रभाव त्या ठिकाणी दिसून येतो. शिल्पांमध्ये, चित्रांमध्ये, नृत्य गायनांमध्ये बऱ्याचशा गोष्टी या भारतीय संस्कृतीमधल्याच आहेत.
लक्ष मोती उधळून मातीत चूर होऊन जावा आणि एखादा मोती कुठेतरी दूर पडून तसाच अभंग राहावा असं हे बाली बेट आहे. अनेक मोती जेव्हा मातीत उधळले जातात आणि त्याची माती होते आणि चुकून कुठेतरी एखादा मोती दूर पडतो, परंतु तो तसाच अभंग राहतो, म्हणजेच तो फुटत नाही, खराब होत नाही, त्याचे तुकडे होत नाहीत. अशी उपमा या ठिकाणी या बाली बेटाला पु ल देशपांडे यांनी दिलेली आहे. अभंग राहिलेला हा मोती, मोत्याची उपमा दिलेली आहे. मोती म्हणजे एक अनमोल रत्न आहे. जकार्ता ही इंडोनेशियाची राजधानी आहे आणि जकार्ताहून रात्री अकराच्या सुमारास बालीला जाणाऱ्या विमानातून निघालो आणि मध्यरात्री बालीमधल्या देनपसार गावच्या चिमुकल्या विमानतळावर उतरलो. किती सुंदर नाव दिलंय पहा. आता ज्या ठिकाणी विमान उतरतात ती जागा कशी चिमुकली असेल, परंतु या छोट्याशा गावामधलं हे छोटंसं विमानतळ म्हणून या ठिकाणी पु ल असं म्हणतात की चिमुकलं विमानतळ देनपसार गावामधलं. बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग, त्यामुळे इथले टुरिस्ट खाते अतिशय तत्पर. या ठिकाणी बाली याचा प्रमुख व्यवसाय जो आहे हा टुरिस्ट, टुरिस्टांवरतीच या बेटावर राहणाऱ्या लोकांचा उदरनिर्वाह चालतो आणि हा टुरिस्टांचा स्वर्ग आहे. या ठिकाणी आल्यानंतर स्वर्ग सुखाची प्राप्ती होते, त्यामुळे इथले टुरिस्ट खाते अतिशय तत्पर आहे आणि म्हणून यातलं टुरिस्ट खातं जे आहे हे अतिशय तत्पर आहे. खूप सेवा या ठिकाणी दिली जाते. मी कोण आहे हे कळाल्यावर तिथला एक तरुण अधिकारी म्हणाला, तुम्हा उभयतांचं अधिक मनपूर्वक स्वागत. आणि या बेटावरती त्यांचा प्रवेश झाल्यानंतर त्या ठिकाणी तिथला एक तरुण अधिकारी त्यांच्यासमोर आला आणि उभयतांचं म्हणजे त्यांचं आणि त्यांच्या पत्नीचं त्यांनी मनपूर्वक स्वागत केलं. तसं पाहिलं तर मध्यरात्रीची वेळ, किर्र जंगलातून आमची मोटार समोरचा वळणदार रस्ता काटत निघाली होती. भोवती माडांच्या राया. आता मध्यरात्रीच्या वेळी हे विमान या ठिकाणी उतरलं होतं आणि तिथून त्यांना या बाली बेटावरती जायचं होतं. तर मध्यरात्रीची वेळ, किर्र जंगल, घनदाट जंगल आणि या जंगलातून वळणदार रस्ता काटत त्यांची गाडी निघाली होती. रस्त्याच्या कडेला माडांच्या म्हणजे नारळा पोफळींच्या रांगांच्या रांगा त्या ठिकाणी पाहायला मिळत होत्या. मधूनच झापांची छपरे असलेला झोपड्यांचा पुंजका मोटारींच्या दिव्यांच्या प्रकाशात दिसून नाहीसा होई. अधूनमधून रस्त्याच्या कडेला या ठिकाणी नारळाच्या माडांच्या झाडा पानांचा फांद्यांचा जो तयार त्यांच्यापासून तयार केलेली जी छपरं आहेत अशा घरांचा झोपड्यांचा पुंजका म्हणजेच वस्ती या ठिकाणी गाडीच्या प्रकाशामध्ये त्यांना दिसत होती. माझ्या शेजारी बसलेल्या अमेरिकन म्हातारीनं तेवढ्यात how wonderful म्हणायला सुरुवात केली होती. How wonderful म्हणजे वा काय सुंदर.
एखाद्या रहस्यमय कादंबरीच्या पहिल्या पानातून जावे तसे सुमारे तास दीड तास त्या किर्र झाडीतून वाट काढत आमची मोटार सागर बीच हॉटेलच्या टुमदार बंगली पुढे आली आणि तिथल्या तरुण बाली सुंदरीने आमचे स्वागत केले. विमानतळावरून ज्या ठिकाणी त्यांची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी तास दीड तास पोहोचेपर्यंत जो अनुभव होता तो या ठिकाणी लेखकानं आपल्यासमोर मांडलेला आहे. आणि त्या बीच हॉटेलच्या टुमदार सागर बीच हॉटेलच्या टुमदार बंगली पुढे आली आणि तिथल्या तरुण बाली सुंदरीने आमचे स्वागत केलं. रात्रीचा दीड दोनचा सुमार असेल, पण ती तरुणी आणि स्वागत विभागातले ते चपल तरुण चेहऱ्यावर जागरणाचा यत्किंचितही ताण न दाखवता स्वागत करत होते. म्हणजे पहा, रात्रीची वेळ असून सुद्धा ते किती तत्पर होते येणाऱ्यांची सेवा करण्यासाठी. यत्किंचितही अगदी कणभरही ताण त्यांच्या चेहऱ्यावरती रात्रीच्या वेळेला जाणवत नव्हता. थकलेला, इतक्या रात्री काय असं वगैरे. या बेटात घड्याळ नावाची गोष्ट आहे हे लगेच लक्षात आलं, कारण या ठिकाणी इतक्या रात्रीच्या उशिरा सुद्धा हे तरुण अगदी उत्साहाने सर्वांची अ, अवभगत सेवा करत होते. त्याच्यावरून असं वाटलं की घड्याळाला विशेष लक्ष दिलं जात नाही. त्यांनी आम्हा प्रवाशांच्या नेमलेल्या खोल्या दाखवून दिल्या. पाच मिनिटातच बाली बेटाने माझे घोरणे ऐकायला सुरुवात केली, कारण रात्रीचा खूप उशीर झालेला होता आणि ज्याच्या त्याच्या खोलीमध्ये सगळे गेल्यानंतर सगळे झोपले आणि पुलांच्या घोरण्याचा आवाज बाली बेटावर घुमू लागला असं ते म्हणतात. तर हा भाग पहिला आपण आज या ठिकाणी पाहत आहोत. पुढील दुसरा भाग, त्याचं स्पष्टीकरण आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत. धन्यवाद.